मस्त झालेला आहे. रंग तुम्ही बघू शकता की किती सुंदर आलेला आहे. मगाशी व्हाईट दिसत होता, आता एकदम असा ऑरेंज रंग आलेला आहे. प्रॉपर जसा आपल्या गाजरच्या हलव्याला रंग असतो अगदी तसा. आज सुद्धा बारा वाजता मी तुमच्यासाठी खूप छान आणि गोड असा पदार्थ बनवणार आहे. अगदी वेळ न चुकवता बारा वाजता दररोज आपला व्हिडिओ येत असतो हे तुम्हाला तर माहितीच आहे. आणि मी आज जो पदार्थ बनवणार आहे तो म्हणजे गाजरचा हलवा, पण कुकर न वापरता. आता तुम्ही म्हणाल की म्हणजे तुम्हाला आठवतंय का दहा ते बारा वर्षापूर्वी एक टीव्हीवरती जाहिरात यायची, और फरमाईश है गाजर का हलवा,
फरमाइश गाजर का हलवा.
आठवली ना? अगदी तसंच. अर्थातच ती जाहिरात जी होती ती कुकरची होती, पण त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जो गाजरचा हलवा बनवलेला होता की तो तसा होतो असं त्यांनी दाखवलं होतं. पण आपण कुकर न वापरता हा गाजरचा हलवा बनवणार आहोत. चला तर मग झटपट बनणारा अगदी स्वादिष्ट आणि मौसूद असा गाजरचा हलवा, ते पण कुकर न वापरता कसा बनवायचा हे आपण बघूया. गाजरचा हलवा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: गाजर, एक वाटी साखर, बदाम, काजू, गावरान तूप आणि वेलचीची पूड. तुम्ही म्हणाल की वेलचीची पूड एवढी जास्त, तर जास्त नाहीये, ही थोडीशीच आहे, पण मिक्सरमध्ये ती बारीक होत नाही, त्यामुळे मी ती साखर घालून वाटलेली आहे. सगळ्यात अगोदर आता हे जे गाजर आहेत ते आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. गाजर छान स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत, त्याला काही जास्त माती वगैरे नव्हती. आता ह्याचे हे भाग जो आहे तो कट करायचा आणि वरचं साल जे आहे ते असं काढून घ्यायचं. बटाट्याचे जे आपण साल काढतो त्याच्या साहाय्याने आपण हे साल काढू शकतो. खूप फास्ट काम होतं, झालं पण. सगळ्या गाजरांचं साल काढून झालेलं आहे, तर त्याचा कलर जो आहे तो खूप छान आहे, अगदी कोवळे आहेत असं दिसतंय. आता मी हे जे गाजर आहे ते छान आता किसून घेते पटकन. गाजर किसायला थोडासा जास्त वेळ लागतो, पण किसून घेणं गरजेचंच आहे. त्यामुळे आता मी हे सगळे गाजर पटकन किसून घेते. आपली सगळी पूर्वतयारी झालेली आहे. गाजर सुद्धा मी छान किसून घेतलेला आहे. हे साहित्य तर मी तुम्हाला मगाशीच दाखवलं होतं. आता पातेलं पण छान गरम झालेलं आहे. लगेच आता आपण गाजरचा हलवा बनवायला सुरुवात करूया. आपल्याला हा गाजरचा हलवा कुकरमध्ये नाही बनवायचा, त्यामुळे मी पातेलं पितळेचं घेतलेलं आहे. त्यामध्ये सगळ्यात अगोदर मी आता तूप घालून घेतोय आणि त्या तुपामध्ये काजू आणि बदामाचे जे काप होते ते छान परतून घ्यायचे आहेत. कोणताही गोड पदार्थ बनवायचा म्हटलं की काजू, बदाम, वेलची पूड ते तर आलंच, पण आपण थोडं वेगळ्या पद्धतीने दरवेळेस करत असतो. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर पदार्थाला चव खूप छान येते, त्यामुळे तुम्ही सुद्धा असं करून घ्यायचं. जास्त परतायचं नाहीये आपल्याला, अगदी थोडंसं लालसर होऊ द्यायचं आहे. आणि त्यामध्ये लगेच आपल्याला गाजराचा किस जो होता तो टाकायचा आहे.
आणि हा सुद्धा आता दोन मिनिटं मी छान असा परतून घेणार आहे. पालेभाज्यांचं कसं होतं ना की पालेभाज्या पण एकदम अशा जास्त दिसतात आणि शिजल्याच्या नंतर अगदी कमी दिसतात. तसंच गाजरच्या किसचं सुद्धा आहे, सुरुवातीला खूप जास्त दिसतो पण त्यानंतर थोडासा कमी होत जातो. आता आपण ह्याला छान परतून घेऊया. तुपामध्ये आपण परतत असतो त्यामुळे त्याचा जो स्मेल आहे तो खूप छान येतो. शिवाय त्यात आपण काजू बदाम सुद्धा घातलेले आहेत. आता दोन ते तीन मिनिट मी ह्याला छान परतून घेते. खूप सुंदर रंग आलेला आहे आणि ह्याचा वास इतका छान येतोय की तुम्हाला सांगू शकत नाही. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे दूध आहे ते दूध टाकायचं आहे. दूध खूप जास्त नाही, एवढं ठीक आहे. आणि आता परत छान मिक्स करून घ्यायचं आणि दहा मिनिट ह्या दुधामध्येच हे शिजू द्यायचं. ह्याच्यावर झाकण ठेवायचं. तुम्हाला जर मधून मधून वाटलं की ते जे दूध आहे ते आटले का किंवा ते करपतंय का, तर तुम्ही ते चेक करू शकता किंवा मग ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. दहा मिनिट झालेले आहेत. आता मी बघते की आपलं गाजर जे आहे ते कसं शिजलेलं आहे. वाह, मस्त शिजलेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर दूध इथे काहीच शिल्लक नाही राहिलेलं. आता आपण याच्यामध्ये साखर घालायची. ही साखर जी आहे ती मी थोडी जास्त घेतली, पण सगळीच नाही घालायची, एवढी ठीक आहे. आणि त्यामध्ये आपल्याला आता ही जी वेलची पूड होती ती सुद्धा घालून घ्यायची आणि हे व्यवस्थित आता आपण मिक्स करून घ्यायचं. ह्याचा रंग जो आहे तो तुम्हाला जास्त असा येलो टाईप दिसत असेल तर आता साखर घातल्याच्या नंतर ह्याचा ओरिजिनल जो रंग असतो तो यायला सुरुवात होते. आणि आता साखर मिक्स करून झाली आहे तर परत आपण ह्याला दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. तर आत्ता दहा मिनिटं झालेले आहेत. बघूया की आपला गाजरचा हलवा तयार झाला आहे का. वाह, मस्त झालेला आहे. रंग तुम्ही बघू शकता की किती सुंदर आलेला आहे. मगाशी व्हाईट दिसत होता, आता एकदम असा ऑरेंज रंग आलेला आहे. प्रॉपर जसा आपल्या गाजरच्या हलव्याला रंग असतो अगदी तसा. आणि वेलची घातलेली आहे, गावरान तूप आहे, तर खूप छान वास येतोय. झालाय की नाही? कुकर न अस वापरता सुद्धा पातेल्यामध्ये अगदी मऊसूद आणि स्वादिष्ट असा आपला हा गाजरचा हलवा तयार आहे. तुम्ही सुद्धा हा ही जी रेसिपी आहे ती नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. आणि आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, जेणेकरून इथून पुढे सुद्धा झटपट अगदी कमी वेळेत स्वादिष्ट आणि चवदार असे रेसिपीचे बरेच सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवर येणार आहेत. त्यांचा सुद्धा आस्वाद तुम्हाला नक्की घेता येईल, तो ते व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि नुसतं व्हिडिओ तुम्ही बघत जाऊ नका, ते बनवून सुद्धा बघत जा आणि तुम्ही बनवलेले व्हिडिओ कसे झालेत हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत जा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये दुपारी बारा वाजता. धन्यवाद.